पद्धतीने हा स्तूप.
बापरे, हे बघा, हे बघा.
कान्हेरीवरचा सगळ्यात उत्कृष्ट स्तूप जो आहे तो इथे बघायला मिळतो, पण अतिशय दुर्गंधी आहे याच्यामध्ये आणि वटवाघळे सगळे जमलेले तुम्ही पाहू शकता.
हे कोरीव काम करण्याच्या आधी म्हणजे कसं काही माप घेतलं जात होतं किंवा त्याच्यावरती दगडाला काय हत्यार असेल, अवजार असेल, त्याच्याने पूर्ण मार्किंग केलं असेल.
त्यावेळेला मात्र आपण म्हणजे विश्वगुरु होतो हा का, आत्ता नाही आहोत. तर ते खूप टेक्निकली ऍडव्हान्स होते, त्यांना जॉमेट्रिक जॉमेट्रिक माहिती होती होती त्यांना खगोलशास्त्र माहिती होतं, त्यांना स्थापत्यकला उत्तम प्रकारची माहिती होती आणि त्यांचं दगडांचं ज्ञान जे आहे ते अतिशय उत्तम होतं. मी माझ्या अभ्यास दौऱ्यांमधून किंवा माझ्या युट्यूबवरून किंवा माझ्या फेसबुकवरून पण हे मांडलेलं नाहीये. पहिल्यांदा the greatest या चॅनलवरून मी हे डिस्क्लोज करतो की आपल्याला संपूर्ण भारतामध्ये आपल्याला भिंतीचित्र फक्त अजंठावर बघायला मिळतं, पण विशेष असं आहे की अजंठावर पण न दिसून येणारं बुद्धांच्या छतावरचं पेंटिंग हे एकमेव कान्हेरीवर आहे. ते एकमेव चित्रण आपल्याला इथे बघायला मिळतं. हे अख्ख्या कान्हेरीच्या एकशे नऊ लेण्यांमध्ये कुठेही न दिसून येणार चित्रण आपल्याला इथे दिसतं. हे साधारण सहाव्या ते सातव्या शतकाच्या नंतर हे आपल्याला चित्रण दिसायला चालू होतं. हे एकमेव चित्रण आपल्याला इथे आहे. हे खूप व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन आहे, हे बरेच लोक सांगत नाहीत. चल आणि अचल प्रकार हा एवढाच करता आहे की इथे कधी काळी बुद्धांची धातूची अथवा काष्ट शिल्प, काष्ट म्हणजे लाकूड, त्याचं हे शिल्प होतं इथे. ही जी मूर्ती इथून उचलली जात होती तिला वर नेऊन वरच्या टप्प्यावरती तिचा अभिषेक घातला जात होता. अभिषेक घालून झाल्यानंतर मग ती एका विशिष्ट जागेवर ठेवून इथल्या परिसरातल्या लोकांना दर्शन घेण्यासाठी त्या जागेची उपलब्धता करून दिलेली होती. ते सुद्धा आपण जागा बघणार आहोत. इथे पंधराव्या शतकापर्यंत भिक्खू संघाच्या वास्तव्याचे पुरावे आहेत. म्हणजे पोर्तुगीज पादरी जेव्हा फादर जेव्हा इथे आले त्यांनी इथल्या भदंतांना, शेवटचे जे भदंत होते त्यांना पकडलं, त्यांना मारण्याची धमकी दिली, जीवे मारण्याची धमकी दिली. त्यांना जीवे मारण्यासाठी वाचवण्यासाठी त्यांनी बॅप्टिसाइज केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी ही लेणी त्यांच्या ताब्यात दिली आणि नंतर मोठ्या प्रमाणामध्ये इथल्या परिसरातल्या लोकांना त्यांनी बॅप्टिसाइज केलं, म्हणजे त्यांना धर्मांतरित केलं. आणि नंतरच्या काळामध्ये इथं त्यांचं वास्तव्य वाढल्याचं आपण पाहतो. पोर्तुगीज इथे राहिलेले आहेत.